Chandrapur महानगरपालिकेच्या 15 शाळा या भौतिक सोयीसुविधांनी सुसज्ज करण्यात आल्या असून लवकरच या शाळांना आयएसओ मानांकन मिळावे यासाठी प्रयत्न केले जाणार असल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक विपिन पालीवाल यांनी दिली आहे. मनपा शिक्षण विभागाअंतर्गत शैक्षणिक गुणवत्ता विकास आढावा कार्यशाळा मनपा राणी हिराई सभागृहात आयुक्त विपिन पालीवाल व उपायुक्त मंगेश खवले यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. याप्रसंगी मनपा शाळांच्या गुणवत्तेत कशाप्रकारे वाढ करता येईल याची चर्चा करण्यात आली. मनपाच्या सर्वच शाळांना भौतिक सुविधायुक्त करण्याचे प्रयत्न केले जात असून पहिल्या टप्प्यात 15 शाळांना सुसज्ज करण्यात आले आहे. मुलांचा केवळ शैक्षणिक विकास हे उद्दिष्ट न ठेवता क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रातही मुलांना प्रगत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केले जात आहे. शाळांचा निकाल यंदा 98% लागला असून राज्यस्तरीय शिष्यवृत्ती परीक्षेत मनपा शाळेचे 16 विद्यार्थी यंदा उत्तीर्ण झाले आहेत. यामुळेच मागील वर्षापेक्षा पटसंख्येत वाढ होऊन 4013 विद्यार्थी मनपा शाळेत दाखल झाले आहेत. नव्याने सुरू होणाऱ्या ई बस सेवेचा लाभही मनपा शाळेच्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे. मनपा शाळांचे विद्यार्थी हे दुर्बल घटकातील आहे, मात्र कॉन्व्हेंट स्तराचे शिक्षण या शाळेतून देण्याचा प्रयत्न केला जात आहे. भौतिक सुविधा महत्त्वाच्या असल्या तरी मिळणारे शिक्षण हे अधिक महत्त्वाचे असल्याने शिक्षकांनी जबाबदारीने आपले कार्य पार पाडण्याचे आवाहन आयुक्त यांनी केले. याप्रसंगी प्रशासन अधिकारी नागेश नीत, सर्व शाळांचे मुख्याध्यापक व शिक्षकगण उपस्थित होते.